Yes sir.
सर्वांना जय मल्हार. आज आपण सगळेजण जालन्यामध्ये ज्या मोर्चाला उपस्थित राहिलो, हा मोर्चा धनगर समाजाला जे एस टी आरक्षण पाहिजे आहे त्यासाठी समाजासाठी सतत अगदी निस्वार्थपणे काम करणारे दीपक भाऊ बोराडे हे उपोषणाला बसलेले होते. आणि एक सामान्य माणूस धनगर समाजातून येणारा ज्यावेळेला उपोषणाला बसतो त्यावेळेला त्याच्या पाठीशी कसा सामान्य धनगर समाज कसा उभा राहतो ह्याचं एक उत्तम उदाहरण आज आपण आजच्या मोर्चात बघितलं. आणि या मोर्चाला जे यश आलं, जे लाखोंच्या संख्येने आज इथं बांधव जमलेले होते, त्याच्यामध्ये धनगरी होते, ओबीसी होते, इतर सगळ्यांनीच या समाजाच्या मागणीला कुठेतरी पाठबळ दिलेलं होतं. आणि हे तेव्हाच होतं ज्यावेळेला सामान्य माणूस, धनगर समाजातला सामान्य नागरिक ज्यावेळेला हा विषय आपल्या हाती घेतो त्याच वेळेला इतकं मोठं यश आपल्याला मिळतं. हे आज आपण या मोर्चाच्या निमित्तानं पाहिलं.
सर, अ, गेल्या अनेक वर्षांपासूनच दुखणं आहे आपलं, सरकार ऐकायला तयार नाही आहे, काय सांगाल या संदर्भात?
सरकार ऐकायला तयार नाही त्याचं आतापर्यंतचं कारण असं होतं की आपण आपले नेते मंडळी सगळेजण वेगवेगळ्या गटातटामध्ये पक्षामध्ये विभागलेलो होतो, आपलं एकमत होत नव्हतं. पण आजच्या मोर्चामध्ये जर तुम्ही पाहिलं असेल तर सगळ्या पक्षाचे नेते आज इथं आपण उपस्थित असलेले आपल्याला पाहायला मिळाले. आणि हे घडलं त्याला एकमेव कारण आहे, कारण हा जो एस टी आरक्षणाचा आत्ताचा विषय आहे तो समाजानेच हातात घेतलेला आहे. त्यामुळे इथं आता एस टी आरक्षणाच्या विषयावर कुठल्याही नेत्याचा कुठला अधिकार राहिलेला नाही. जो काही निर्णय होईल तो जनता ठरवेल, दीपक भाऊ बोराडे ठरवतील आणि त्या पद्धतीनं हा विषय पुढे जाईल. आतापर्यंत जी दिशाभूल आपली शासनाने केली, मी आता तुम्ही म्हणाल की एका विशेष कुठल्या तरी सरकारला मी म्हणेन, त्याच्या आधी झालं असेल, पण दोन हजार चौदा मध्ये देवेंद्र फडणवीस साहेब जे आत्ताचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी आणि भाजप प्रणित जे सरकार होतं त्या सरकारने आपल्याला एक आश्वासन दिलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ. त्याच्यानंतर धनगर समाजाने माननीय मुख्यमंत्र्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवला, एकदा नाही तर दोनदा त्यांना मेजॉरिटीने सत्तेत बसवलं, आताही तिसऱ्यांदाही ते सत्तेत आलेले आहेत. मग मला देवेंद्र फडणवीस साहेबांना हेच विचारायचं आहे या माध्यमातून आणि सगळ्या समाजाच्या वतीनं की देवेंद्रजी, आपण एक शिकलेले एक वकील आहात, आपण एक अभ्यासू नेतृत्व आहात, मग आपण ज्या वेळेला दोन हजार चौदा मध्ये शब्द दिला त्यावेळेला आपण विचार करून शब्द दिला नव्हता का, की त्यावेळेला आपल्याला समाजाला फसवून समाजाची मतं घ्यायची होती, की आता तुम्ही समाजाची दिशाभूल करताय, हे तुम्ही कुठेतरी स्पष्ट केलं पाहिजे. जे आरक्षण घटनेनं आम्हाला दिलेलं आहे तेच आरक्षण आम्ही मागतोय, त्याची अंमलबजावणी व्हावी हीच आमची अनेक वर्षांपासूनची मागणी आहे. आणि ती जर तुम्ही पूर्ण करू शकत नसाल, तुम्ही म्हणता ज्या वेळेला केंद्रात सरकार नसतं त्यावेळेला केंद्रावर ढकललं जातं, राज्यात सरकार नसतं त्यावेळेला म्हटलं जातं की आम्ही असतो तर दिलं असतं. आता केंद्रात पण तुम्हीच आहात, राज्यात पण तुम्हीच आहात, निर्णय प्रक्रियेवर पूर्ण तुमचं नियंत्रण आहे. कारण आज या वेळेला सुद्धा निवडणुकीमध्ये आमच्या समाजाने भरघोस मताने तुम्हाला निवडून दिलेलं आहे. त्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांना मला हीच विनंती या माध्यमातून करायची आहे की आता समाजाचा अंत पाहू नका. आज ज्या संख्येने समाज इथं जमला, शांततापूर्वक मार्गाने समाजाने आज आपलं इथं मत मांडलेलं आहे. समाजाने ही भूमिका आपल्या हातात घेतलेली आहे. आरक्षणाचं जे लढा आहे तो हातात घेतलेला आहे. समाज दीपक भाऊ बोराडे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. इथून पुढे दीपक भाऊ जो निर्णय घेतील त्या निर्णयाला धरून सगळ्याच आमच्या धनगर समाजातले सगळे नेते आम्ही एकत्रितपणे ठरवू काय करायचं.
आठ दिवस झाले पालकमंत्री सुद्धा या ठिकाणी आले आले नाहीत, फिरकले नाहीयेत. सरकारचा कोणी अ, प्रतिनिधी जो आहे तो या ठिकाणी आला नाही चर्चा करायला.
नाही, सरकारचं कसं असतं, जोपर्यंत सनसनी कानाखाली एक त्यांना बसत नाही तोपर्यंत ते जागं होत नाही. आणि आता समाजानं आपल्या उपस्थितीनं ते दाखवून दिलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं शासनाच्या प्रशासनाच्या कानाखाली या धनगर समाजानं आज या मोर्चाच्या निमित्तानं लावलेली आहे. त्यामुळे आता तरी त्यांना जाग येईल अशी मी अपेक्षा या माध्यमातून व्यक्त करतो.
एक शेवटचा प्रश्न विचारतो. पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती दिनाचं हे त्रिशताब्दी म्हणजे त्रिशताब्दी जयंती उत्सव अ, त्यांचा आपण मोठ्या धूमधडाक्यामध्ये साजरा करतोय. राज्य सरकार देखील उठता बसता पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचं नाव घेत आहे. चौंडीला त्यांनी कॅबिनेटची मिटिंग घेतली. अ, पण अ, जरी ते उठता बसता अहिल्यादेवी होळकर यांचं नाव घेत असले तरी राज्यकारभार करताना मात्र पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्याप्रमाणे त्यांना राज्यकारभार करता येत नसल्याचं पुन्हा पुन्हा सिद्ध होते. अ, त्यामुळं जर आज अहिल्यादेवी होळकर जिवंत असत्या तर त्यांनी कशा पद्धतीनं न्याय निवाडा केला असता आणि अ, धनगरांना न्याय दिला असता, किंवा आज जी काही सामाजिक राजकीय परिस्थिती ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली आहे याकडे त्यांनी कसं पाहिलं असतं, काय केलं असतं?
सगळ्यात पहिले तर मला हे सांगायचं आहे की राज्यकर्त्याने राज्य करत असताना सगळ्यांना एका नजरेतनं बघितलं पाहिजे. ज्याला जो न्याय दिला गेला पाहिजे त्याला तो न्याय दिला पाहिजे. हीच पूर्वीच्या सगळ्याच महापुरुषांची भूमिका होती. मग ते अहिल्यादेवी असू द्यात, छत्रपती असू द्यात, सगळ्यांची हीच भूमिका होती. आणि आज जर तुम्ही पाहिलं तर सरकार नुसतं खोटी आश्वासनं देण्यामध्ये व्यस्त आहे. लाडक्या बहिणीची योजना आणली, तुम्हाला इतकाच लाडक्या बहिणींचा पुळका होता तर अहिल्यादेवींनी त्या काळामध्ये जसं विधवांसाठी महेश्वरी साडी उद्योगाची सुरुवात केली, त्यांना परमनंट रोजगार उपलब्ध करून दिला, असे काहीतरी योजना शासन काढू शकलं असतं. महिलांना परमनंट, त्यांना लाचारीचे हे जे काय पंधराशे दोन हजार देतात असे देण्यापेक्षा काहीतरी चांगलं काहीतरी देता आलं असतं, काहीतरी ठोस करता आलं असतं. पण इलेक्शन पुरतं महिलांसाठी एखादं धोरण घोषित करायचं आणि इलेक्शन संपली की ती नावं कट करायची आणि पन्नास टक्क्यावरती यादी आणून ठेवायची. मग हे जे फसवं धोरण आहे हे देवींनी देवी जर या काळात असत्या तर त्यांनी कधीच केलेलं नसतं. आणि दुसरं, आता जी काय सामे सामाजिक वीण आपल्या महाराष्ट्राची विस्कटती आहे, ती सामाजिक वीण विस्कटवण्यामागं सुद्धा शासनाचा कुठेतरी भूमिका आहे असं मला इथं जाणून बुजून म्हणावं असं वाटतं. त्याचं कारण असं आहे की मूलभूत सुविधा ज्या आहेत, आज शेतकऱ्याचे प्रश्न अनुत्तरित आहेत, कृषी मंत्री रमी खेळताना दिसतात, म्हणजे त्यांचं किती गांभीर्य या विषयाकडे आहे हे आपण कुठेतरी आज बघितलं पाहिजे. आणि ही अशी सगळी परिस्थिती असताना सर्वच महापुरुषांच्या विचारांचा विसर या शासनाला पडलेला आहे असं मला या निमित्तानं सांगायचं आहे. आणि म्हणून आज वेगवेगळे समाज रस्त्यावर उतरत आहेत आणि जनता स्वतः आपल्या हातामध्ये ही सगळी आंदोलनं घेतीये, कारण नेत्यांवर आज कुठेतरी विश्वास उरलेला नाहीये हे या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतंय.
धन्यवाद राजे आमच्याशी बोलल्याबद्दल. जय हिंद.